राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेल्या महायुती सरकारनं अनेक लोकहिताचे महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. काल झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये राज्य सरकारनं गोवंशाच्या संदर्भात देखील अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार महाराष्ट्र सरकारनं देशी गायींना राज्यमाता गोमातेचा दर्जा दिला असून या निर्णयामुळे राज्यात गोवंश जतन आणि संवर्धन करणाऱ्या मंडळीकडून मोठं समाधान व्यक्त केलं जातंय. सरकारच्या या निर्णयामुळे गोवंश संवर्धनाला मोठा हातभार लागणार असून महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये पशुधनाची काळजी घेणारे अनेक महत्त्वाचे निर्णय झाल्यानं राज्यातील शेतकरी आनंद असल्याची भावना व्यक्त केली जाते. त्याचंच दिवसेंदिवस कमी होत चाललेला देशी गोवंश टिकावा आणि समृद्ध व्हावा यासाठी सरकारकडून अनेक प्रयत्न केले जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून अलीकडेच राज्य सरकारकडून 135 गोशाळांसाठी तब्बल 17 कोटी 21 लाख रुपयांचा निधी देण्यात आलाय. तर याउलट महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये गोसंरक्षणाचा कायदा माघारी घेण्याच्या हालचाली चालू होत्या असंही सांगितलं जात आहे. राज्यात गोवंश टिकला पाहिजे आणि तो दिवसेंदिवस अधिक समृद्ध झाला पाहिजे यासाठी शासन स्तरावरून अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जात असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यामध्ये जातीनं लक्ष घालून आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मीरा भायंदर येथे आयोजित केलेल्या भागवत सत्संगामध्ये अविमुक्तेश्वरानंद शंकराचार्य सरस्वतींची भेट घेतली असून त्यावेळी त्यांनी शंकराचार्यांना कालच्या गायीला दिलेल्या राजमाता गोमाता या निर्णयाचा GR भेट दिलाय. यावेळी शंकराचार्य यांनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं तोंड भरून कौतुक केलं असून मुख्यमंत्री महोदयांचं कौतुक करत असताना त्यांनी एकनाथ शिंदे यांना CM म्हणजेच काऊमॅन अशी उपाधीही दिली. यावेळी बोलताना शंकराचार्य नेमकं काय म्हणाले ते पहा.
लेकिन हमको प्रसन्नता है कि एकनाथ शिंदे नाम के इस व्यक्ति ने आज प्रस्ताव के द्वारा, कैबिनेट के प्रस्ताव के द्वारा गाय को माता कहकर के संबोधित कर दिया। ये कोई छोटी बात नहीं। जिस चीज के लिए मां तरस रही थी वो काम एकनाथ शिंदे ने करके दिखा दिया। रामधारी सिंह दिनकर राष्ट्रकवि हैं, उन्होंने अपनी कविता में एक जगह पे कहा है, तेजस्वी सम्मान खोजते नहीं गोत्र बतला के, पाते हैं जग में प्रशस्ति अपना कर्तव्य दिखला के। जो तेजस्वी होता है वो गोत्र नहीं बताता कि मैं अमुक गोत्र का हूं इसलिए मेरा सम्मान करो, वो अपना कर्तव्य करता है और अपने कर्तव्य के बल पर सम्मान प्राप्त करता है। आज एकनाथ शिंदे ये जो आचार्यों का आशीर्वाद प्राप्त कर रहे हैं, ये जो आपका प्यार प्राप्त कर रहे हैं, इसके लिए इन्होंने हिम्मत की है. 78 साल से आपके देश के जाने कितने प्रदेशों के जाने कितने मुख्यमंत्रियों ने जो हिम्मत नहीं की, वो हिम्मत एकनाथ शिंदे ने करके आज दिखाई है. गाय माता कही जाती है. लोग हमसे कहते थे, आप लोग माता कहते हैं, गाय तो माता है, बेटा कहाँ है, बेटा तो को तो दिखाओ. अब हम कम से कम जो इस तरह का प्रश्न हमसे करते हैं, हम उनको बता देंगे, बेटा देखना है तो एकनाथ को देख लो, ये है गाय का बेटा. अभी ये कह रहे थे कि सीएम का मतलब चीफ मिनिस्टर नहीं, सीएम का मतलब कॉमन मैन है. हम कहते हैं इस सीएम का मतलब काउज मैन. अगर किसी ने 56 इंच की छाती दिखाई है तो फीता टेप, इंची टेप लेकर के नाप लो. आज की तारीख में इस देश में एक ही आदमी की छाती 56 इंची की है और वो है एकनाथ शिंदे.
एका बाजूला सरकारनं गोवंशाच्या संवर्धनासाठी अशा पद्धतीचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असताना आणि शंकराचार्यांनी देखील याबद्दल मुख्यमंत्र्यांची स्तुती केली असताना राज्यातील विरोधी पक्षगट मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर या निर्णयावरून टीका करताना दिसतोय. गायीला राज्यमातेचा दर्जा दिल्यानं राज्यातलं वातावरण चांगलंच ढवळून निघालं असून उद्या होणाऱ्या निवडणुकामध्ये या सर्व गोष्टींचा परिणाम काय होतो हे पाहणंही औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र तुर्तास तरी राज्य सरकारच्या या निर्णयामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शेतकरी वर्गातून तसेच गोवंशाबद्दल आस्था असलेल्या मंडळीकडून कौतुक केलं जात आहे.